आवाज.
आज अ, माझ्या घरी आज अ, माझं श्रद्धास्थान, माझ्या लाडक्या आशाताई आज माझ्या नवीन वास्तूमध्ये पहिल्यांदाच घरी आता याच्या आधी आल्या होत्या. नवीन वास्तूनंतर त्या ज्या दिवशी आमचा दोघांचंही ठरलं होतं का ताई ज्या दिवशी आपल्या घरात येतील त्या दिवशी आपला गुरु आपल्या घरात येणार आहे आणि ती गुरुपूजा आपल्याला म्हणजे एक भरपूर दिवसात स्वप्न होतं. आज ते खरं तर म्हणजे गुरु आलाय आणि तो रिकाम्या हाताने आला. खूप भरपूरची कामं त्या गुरुने आज मला माझ्या पदरात टाकलीत आणि गुरु आज माझ्या घरात आलेत. माझे म्हणजे राजकीय क्षेत्रात असेल किंवा सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कुणाचा जरी वरद हस्त लागतो आणि तो वरद हस्त नेहमी ताईंचा माझ्या पाठीशी असतो. आणि इथून मागे जनतेने, सामान्य जनतेने जी जी व्यथा ताईंपर्यंत मी पोचवायचो, फक्त मी मधलं काम करायचो, पण प्रत्येक सामान्य जनतेला न्याय देण्यासाठी ताई माझ्यासाठी सदैव अहोरात्र प्रयत्न करत असते. आणि जेव्हा जेव्हा मला असं वाटतं, म्हणजे खरं तर आज मला बोलताना माझं मन भरून येते. मी प्रामाणिकपणाने पहिल्यापासून ताईसाठी काम करतोय, भविष्यात इतक्या ताकदीने काम करणार आहे, शरीरातल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी ताईला निवडून आणण्यासाठी या तालुक्यातला रात्रीचा दिवस करून मी ताईला आज ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी मी माझ्या मनाप्रमाणे आणि माझ्या ताकदीप्रमाणे भरपूर असा प्रयत्न करून विजयाची माळ ताईची ह्या जुन्नर तालुक्यात मी ताईंना जुन्नरच्या छत्रपतींच्या अं, पुतळ्यासमोर मला ते स्वप्न मला माझं पूर्ण करायचं आणि त्याला बळ सगळं माझं गाव माझ्यासाठी करीत. आणि मी आजला ताईंना माझ्या घरी आल्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद देतो आणि पुढील काळात मी ताई ताईंबरोबर सदैव सदैवच राहणार आहे. आणि याच्यात मी जे काही करतोय आज ते फक्त मी फक्त ताईंमुळेच आहे, हेच मी सांगतो.
ते तुमच्या कार्यकर्त्यांनी आज तुमचं पाद्यपूजन केलं, तुमचं प्रचंड प्रेम करतो, तुमचे डोळे भरून आले, काय तुमच्या भावना?
वाणी साहेब, कोण म्हणतं की ज्याला मूल आहे ते सुखी आहे. मी तर म्हणते माझी मुलं आहेत, सगळी चांगली आहेत, सगळी कर्तबगार आहेत, पण जो तो आपापल्या क्षेत्रात आहे. पण मी जिथे राहते, मी म्हणते की जुन्नर तालुका माझं कुटुंब आहे आणि कुटुंबातला प्रत्येक जाती, धर्म आणि प्रत्येक पंथातला व्यक्ती हा माझा आहे. आज मला भरून याच्यासाठी आलं की मला स्वप्नात पण माहीत नव्हतं की माझ्यावर नितांत प्रेम करणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांमध्ये एक असाही कार्यकर्ता आहे, पण तो एकटा नाही आहे, तो त्याच्या पत्नीसोबत आहे. माझा भरून आले ते फक्त याच्यासाठी की एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्तीवर प्रेम करणारा, निष्ठा असणारा कार्यकर्ते अनेक पाहिले, पण जेव्हा त्याची जोडीदारी त्याच्यामध्ये सहभागी होते त्यावेळी तो क्षण एक त्या क्षणाच्या शब्दात आपण नाही मांडणी करू शकत. त्याचं कुटुंब आणि खास करून जिच्यासोबत तो जीवन जगतोय ती माझ्यासाठी आज इतकी भावूक झाली किंवा तिने ह्या सगळ्या गोष्टीसाठी हो म्हटलं. कदाचित आजच्या युगातली कुठलीही सून, कुठलीही मुलगी ती पण नाही करू शकत, अशा पद्धतीने तिने त्याला साथ दिली. मी देखील माझ्या जीवनपेक्षाही जास्त माझा जवळचा म्हणूनच आणि माझा उरात ठेवलं नऊ महिने म्हणूनच मुलगा होतो असं नाही.